चॅटवर स्वागत आहे. आघाडी चॅट पर्याय what chat filter top miss समुदाय नियंत्रण यू निर्माण शेअर मा कॅप आणखी समुदाय नियंत्रण ड्रॅग हँड बंद कर. तुम्ही या या लाईक लाईक सहभागी मोड ड्रॅग परत बंद मेसेज बटन निवड बटन निवड बट मेसेज को बंद करा. समा थेट बेचाळीस सेक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे राव.
एक आता पाहत आहेत एक लाईक. आघाडी लाईक विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल राम राम भाऊ बटन.
नमस्कार, राम राम भाऊ, राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
हे but Vikasappa underscore official like done button.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल हे Pantha hello king boss button.
Hello, नमस्कार नमस्कार किंग बॉस, कसे आहात तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का जेवण भाऊ तुमचं?
चॅट पर्याय ने शे कॅ माय कॅप आठ स थेट दो एक आता पाहत आहेत तीन लाईक.
तर सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. इन मीन फक्त आता सातच सबस्क्रायबर बाकी आहे दोन के कंप्लीट होण्यासाठी. आणि असा सपोर्ट करत राहा भरभरून. मी नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही शेवटपर्यंत सपोर्ट करणार तर मी आणखी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणे हे माझं कर्तव्य आहे.
दोन तीन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट स आणि कॅम्प माय श चॅट हे विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल जेवण झाल भाऊ बटन.
हो का?
Pantha like done Vikasappa Pantha like done king button.
Thank you बाई.
विका हे मित्र वनव्यामधी गारव्यासारखा यांनी हॅलो म्हटले बटन.
जय मोहन कळे साहेब नमस्कार. कसे आहात दादा तुम्ही? हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का जेवण जय भाऊ?
Panther, you are the Jalna King, Batana.
Thank you bye, thank you.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
जय भाऊ, झालं का तुमचं जेवण?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि सर्वांना विनंती आहे, आपली व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना आणि सबस्क्राईब करत राहा भावांनो, चॅनलला कमेंट करत राहा.
निर् चॅट दोन बटन सु मित्र वनव्यामधी गारव्यासारखा. होय बटन.
हो का दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज आज नॉनव्हेज होतं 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 बाबा शुक्रवारचं. <laughs> तरी सर्वांना विनंती आहे, जास्तीत जास्त सपोर्ट करत राहा. आणि इनमीन फक्त आपले सातच सबस्क्रायबर बाकी आहे दोन के कंप्लीट होण्यासाठी. तर भावांनो, आपलं घरी परिवार जसं आपण एक पक्ष्यांविना घरटं तयार होत नाही, तसेच आपली गोष्ट तीच आहे.
दोन मित्र वनव्यामधी गारव्यासारखा face blue smiling face blue smiling face blue smiling blue smiling face दोन बट चॅट पर्याय शे माय कॅ आणि सब थेट चार आठ आता पाहत आहेत पाच लाईक.
धन्यवाद भाऊ, जय भाऊ, खूप खूप धन्यवाद. असं हसत राहा. तर आठ लोक आहे वरती, कमेंट करा सर्वांनी. <laughs> भावांनो, तुमच्यापर्यंत बोलण्याचं हे मी धाडस करत आहे. धाडस केलं तर तेव्हाच आपल्याला उठून उभा राहता येते आणि कुठं पण आपण हिमतीने सामना करू शकतोय हे आपण सर्व दाखवून देत आहे. तर भावांनो, असाच आपला हजारो लोकांचा सपोर्ट असला तर बरंचसं काही अशक्य ते शक्य करून दाखवतोय माणूस.
दोन आता पाहत आहेत पाच लाईक. पाच थेट स आ कॅम्प माय शे चॅट दोन मित्र वनव्यामधी गारव्यासारखा फेस ब्लू चॅट ने शेअर कॅ माय कॅम्प आणि स थेट पाच दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
जसं बोलतोय तसा बोलता येतो भावांनो, जसा बोल बोलणं येईल तसा बोलण्याचा प्रयत्न आपण करू.
सात आता पाहत आहेत पाच लाईक.
आणि हे शक्य आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे. तर सर्वांचा असा सपोर्ट असू द्या भावांनो. कमेंट करा पटापट पटापट, आणि तुमच्यामुळेच जे काय आहे ते तुमच्यामुळेच शक्य होत आहे भावांनो. पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन मेंबरला विनंती आहे, लाईक नसेल केलं तर स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
सहा दोन आता पाहत आहेत पाच लाईक थेट स आणि रि कॅम माय शेअर चॅट दोन मित्र बनव्या चॅट पर्याय watch chat filter top message button watch chat filter निवडले आहे निवडलं यूट्यूब चॅट पर्याय श दोन बटन दोन मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा face look smiling live chat श चॅट ने शे माय कॅम आ स थेट एक आता पाहत आहेत सहा लाईक.
Thank you thank you भाऊ लाईक केल्याबद्दल. दिल जले दिल जले.
सात तीन आता पाहत आहेत सहा लाईक. एक आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी कमेंट करत राहा.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
दिल जले दिल जले.
आठ मी दोन आता पाहत आहेत सहा लाईक. आ- दोन आता पाहत आहेत सहा लाईक. एक आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट जाऊ द्या, उद्या सकाळीच घेतोय.
आठ थेट समाप्त. ठीक आहे.